शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. वांगी पिकामध्ये प्रामुख्याने पहिल्या टप्प्यामध्ये फळ पोकरणाऱ्या अळीचे जे नियोजन असते ते कितव्या दिवशी सुरुवात केली पाहिजे शेतकरी मित्रांनो? आपल्या प्लॉटला बेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण ह्या प्लॉटला बत्तीस दिवसापासून फळ पोकरणाऱ्या अळीचे औषधाचं आणि स्प्रेचं शेतकरी मित्रांनो नियोजन केलं आहे. त्या स्प्रेचे आपल्या प्लॉटवरती सुंदर रिझल्ट आलेले आहेत. जे आपल्या वांगी पिकामध्ये आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे आपल्याला वांगी जी कळी आणि जी मिळी दिसत आहे ती शंभर टक्के निरोगी आहे. त्याच्यासाठी आपण फक्त त्या वांगी पिकामध्ये बत्तीसाव्या दिवशीपासून काम सुरुवात केली शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये कुठेही फळ पोकरणाऱ्या अळीचा, शेंडाळीचा प्रादुर्भाव नाही. त्याच्यासाठी आपण बेचाळीसाव्या दिवशी आज आपल्या वांगी पिकाला कोराजिन शंभर लिटरला तीस एम एल, बायोविटा एक्स शंभर लिटरला दोनशे एम एल आणि त्याच्यामध्ये आपण कॅब्रेटॉप शंभर लिटरला दीडशे ग्रॅम कॅब्रेटॉपचा वापर केला आहे. बेचाळीसाव्या दिवसाचे जे आपण व्यवस्थापन केले ते का केलं आहे की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी फुलकळी येते ती फुलकळी आपल्याला निरोगी पाहिजे, त्यासाठी आपण कोराजिनचा वापर केला आहे. पावसाळी हंगामामध्ये आणि ढगाळ वातावरणामध्ये मार्केटमध्ये सगळ्यात जबरदस्त जे काम करते ते कोराजिन करते. त्यामुळे शेतकरी कोराजिन हे काम करते. त्यामुळे आपण कोराजिनचा वापर ढगाळ वातावरणात शेतकरी मित्रांनो करतो. आपल्या प्लॉटला बत्तीस बेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. बांधणी पण कंप्लीट करून घेतलेली आहे. आपण पंधराव्या दिवशी तिसाव्या दिवशी जी पानं काढली होती त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत. फुलकळीले पण आपण शंभर टक्के निरोगी ठेवले आहे, त्याचे पण व्यवस्थापन कशा पद्धतीने केले ते पण आपण आता सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. स्क्रीनवर आता नंबर दिसेल त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. वांगी पिकातील महत्त्वाचे आणि जे शेतकऱ्यांना माहितीचे व्हिडिओ मी अपलोड करत असतो. कुठल्याही शेतकरी मित्रांनो कुठलेही आपण आता जर कळी घेतली तर त्या कळीवर कुठेही दंश नाही. धन्यवाद.